नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. येत्या तेरा तारखेला कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. तर कदमवाडीचा हिंदकेसरीचा मान या वर्षीचा कोणाकडे जात आहे हे सर्वांनाच अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सर्व टॉपचे पैरे असणार आहेत. त्याचबरोबर अतिशय सेमीलासुद्धा लढती पाहावयास मिळतील यामध्ये शंका नाही. मित्रांनो, कोण होणार कदमवाडीचा हिंद केसरीचा मानकरी? तर यामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या, त्याचबरोबर संभाजीनगरचा लखन, देवाभाई, तसेच शिरसवडीची रायफल, ओगलेवाडीचा तेजा, सातारा एक्सप्रेस बलमा, राहुलभाई पाटील यांचा मथुर, फौजी ग्रुपचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांमध्ये अतिशय लढती पाहावयास मिळतील, अटीतटीच्या लढती पाहावयास मिळतील. आणि घरणिकीचा राजासुद्धा सध्या फॉर्मला आहे आणि कालच झालेल्या मैदानावर कॉकटेलने आणि चिक्याने एक नंबर केलेला आहे, ते सुद्धा फॉर्ममध्ये आहेत. ते सुद्धा या कदमवाडीच्या मैदानावर एक नंबर करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर भुंगा आहे आणि दॉर्ली मुंबईचा हरण्या आणि पिस्टन यांची जोडीसुद्धा प्रथम क्रमांकाचे मानकरी होण्याची शक्यता आहेच. तसेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि शंभू आणि बकासूर आणि महिब्या हे या मैदानावर धावण्याची शक्यता आहे आणि ही जर जोडी धावली तर ही जोडीसुद्धा एक नंबर या मैदानावर करू शकते आणि कदमवाडीचा हिंद केसरीचा मान पटकवू शकते. मित्रांनो, यामध्ये मागील मैदानावर बकासूरला निराशा पत्करावी लागलेली आहे आणि या कदमवाडीच्या मैदानावर, कारण हे मैदान हिंदकेसरी असल्यामुळे बकासूरसुद्धा आपल्या बाजूने खूपच जोर लावणार आहे. परंतु बकासूरला पायरा जर चांगला असला तर बकासूर हा एक नंबर करू शकतो, कारण पैऱ्याअभावी मागे झालेल्या मैदानावर बकासूरला सेमीमधूनच बाहेर पडावे लागले होते आणि या मैदानावर बकासूर आणि महिब्या हे धावले तर नक्कीच एक नंबर करू शकतात. तर मित्रांनो, आपण थोडक्यात पाहूया पुन्हा एकदा या मैदानावरील पैरे. ते म्हणजेच फोर बाय फोर गजा आणि महाकाल यांचा पैरा आहे. त्यानंतर शिरसवडीची रायफल आणि सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर आहे. तसेच महिब्यासुद्धा आहे, परंतु महिब्या आणि बकासूर यांचा पैरा येथे सांगण्यात येत आहे. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे उगलेवाडीकरांचा तेजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा हे येथे धावणार आहेत. नंतर या पुढील पैरा आहे तो म्हणजे राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि आदत किंग साई, रणजित सर निंबाळकर यांचा साई आणि मथुर हे धावण्याची चर्चा आहे. त्यानंतर फॉर्ममध्ये असलेली जोडी ती म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि फौजी ग्रुपचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या हे या कदमवाडीच्या मैदानावर धावणार अशी चर्चा आहे आणि ही जोडी धावणारच, कारण मागील बरेचशा मैदानांवर हे एक नंबरमध्ये राहिलेले आहेत आणि सध्या तरी ही जोडी खूप फॉर्ममध्ये आहे. पुढील पायरा आहे तो म्हणजे गर्णिकीचा राजा आणि कॉकटेल. कॉकटेल आणि राजा सध्या कॉकटेलसुद्धा प्रत्येक मैदानावर फायनलला असतो आणि त्याच्या जोडीला घरणिकीचा राजा आहे. तर ही सुद्धा जोडी या कदमवाडीच्या मैदानावर एक नंबर करू शकते. त्यानंतर बिंजोडमधील एक फेमस बैल आता उदयास आलेला भुंगा, भुंगा आणि वादळ हे या मैदानावर असणार आहेत. पुढील पायरा आहे तो म्हणजे हरण्या सहाशे बावीस आणि पिस्टन बावीस अकरा ही जोडी या मैदानावर धावणार असे सांगितले जात आहे. यानंतरचा पुढचा पायरा आहे तो म्हणजे वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू हे दोन येथे धावणार आहेत. आणि त्यानंतर बकासूर, बकासूरच्या बाबतीत सर्वांनाच शंका होत आहे पैऱ्याअभावी, कारण बकासूरचे नियोजनकर्ते हे पैरा चांगला करत नसल्यामुळे मागील काही मैदानांवर बकासूरला दगाफटका मिळत आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि महिब्या धावण्याची चर्चा जोर धरत आहे आणि ही जर जोडी असली तर नक्कीच एक नंबर करू शकते. तर या मैदानावर म्हणजेच कदमवाडीच्या हिंदकेसरीच्या मैदानावर सप्त हिंदकेसरी सुंदरसुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, सुंदरचा पायरा सांगण्यात येत आहे तो म्हणजेच सुंदर सुंदर सुंदरची जोडी मागे झालेल्या मैदानांवर सुंदर सुंदरची जोडी जी काही धावली तीच जोडी या कदमवाडीच्या मैदानावर धावणार अशी चर्चा सध्या आहे. त्यानंतर संभाजीनगरचा लखन आणि अर्जुन हे या मैदानावर धावण्याची चर्चासुद्धा येथे जोर धरत आहे आणि यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. सेमीला काही बैल हे बाहेर पडतील, कारण हिंदकेसरी मैदान असल्यामुळे सर्व टॉपचे बैल या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. त्यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती सुद्धा पाहावयास मिळतील. घरणिकीचा राजासुद्धा दबा धरून आहे. घरणिकीचा राजा कॉकटेल आणि फौजी ग्रुपचा बब्या आणि रणजित सरांचा सर्जा या दोन गाड्यांमध्ये खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळतील सेमीमध्ये. तर या दोन गाड्यांव्यतिरिक्त रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू यांचीसुद्धा गाडी या रेसमध्ये असणार आहे आणि ती तोडीस तोड देणारी गाडी ठरणार आहे. त्यानंतर बकासूर आणि मैब्या हे सुद्धा जुने वस्ताद आहेत आणि रुस्तम ए हिंद पासून ही जोडी अतिशय गाजली आणि ती जोडी या कदमवाडीच्या मैदानावर धावण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकापेक्षा एक असे बैल असणार आहेत, कारण हिंदकेसरी आणि बऱ्याचशा दिवसापासून या मैदानाची वाट पाहणारे बैल आहेतच. त्यामध्ये शिरसवडीची रायफल, फाजीलराव असे बरेचसे टॉपचे बैल आहेत, ते या मैदानावर सर्व येणार आहेत. तर यांमधून कोण होणार कदमवाडीचा हिंद केसरीचा मानकरी ही सर्वांनाच अपेक्षा आहे. बैल तर यामध्ये खूपच येणार आहेत या मैदानावर.